नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आज दिनांक 1 ऑक्टोबर 2025 आणि आता सायंकाळचे 7 वाजून 45 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, गेले 3 ते 4 दिवसापासून आपल्या राज्यातील बऱ्याचशा जिल्ह्यांमध्ये आपल्याला पाऊस थांबलेला पाहायला मिळत आहे. पावसाने उघडीप घेतलेली पाहायला मिळत आहे आणि काही ठराविक जिल्ह्यांमध्ये अजूनही हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस काही तुरळक भागामध्ये सध्या सुरू आहे. मित्र हो, गेल्या 1-2 दिवसापूर्वी आपण व्हिडिओमध्ये माहिती दिलेली होती की पुन्हा एकदा बंगालच्या उपसागरामध्ये पुन्हा एक नव्याने कमी दाब तयार होणार आहे आणि त्या कमी दाबाचा परिणामस्वरूप आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण किंवा पुन्हा एक पावसाचं वातावरण तयार होण्याची दाट शक्यता आहे. तर मित्र हो, या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, बंगालच्या उपसागरामध्ये आपल्याला आंध्र प्रदेश राज्याच्या पूर्वेकडे सोबतच ओडिसा राज्याच्या पूर्व दक्षिण भागाकडे या ठिकाणी आपल्याला एक कमी दाब तयार झालेला पाहायला मिळत आहे आणि या कमी दाबाचं क्षेत्राचं जे काही पुढील मार्गक्रमण असणार आहे ते आपल्याला ओडिसा राज्याच्या दिशेने होण्याची दाट शक्यता आहे. सध्या ते ओडिसा राज्य आणि आंध्र प्रदेश राज्य या राज्याच्या ज्या किनारपट्टी आहे या किनारपट्टीच्या अगदी जवळ आहे आणि उद्या दिनांक 2 ऑक्टोबर 2025 उद्याला मध्यरात्रीनंतर किंवा 3 ऑक्टोबरच्या पहिल्या रात्री हा कमी दाब आपल्याला साधारण ओडिसा राज्याच्या किनारपट्टी भागामध्ये धडक देण्याची दाट शक्यता आहे आणि याचाच परिणामस्वरूप आपल्या राज्यामध्ये आपल्याला बऱ्याचशा ठिकाणी पावसाची शक्यता आहे. यामध्ये खास करून आपल्याला विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला उद्यापासून एक ढगाळ वातावरण आणि पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं पाहायला मिळू शकते. त्यानंतर आपल्याला कोकण विभागामध्ये सुद्धा आपल्याला काही ठिकाणी हलक्या स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तर मित्रांनो, साधारण आपल्याला 2 ऑक्टोबर, 3 ऑक्टोबर, 4 ऑक्टोबर आणि 5 ऑक्टोबर या 3-4 दिवसादरम्यान राज्यातील खास करून विदर्भातील बहुतांश जिल्ह्यांमध्ये आपल्याला हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. यासोबतच आपल्याला मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता बनण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, तुर्तास तरी आपण म्हणू शकतो की उद्यापासून विदर्भामध्ये पुन्हा एकदा पावसासाठी पोषक वातावरण तयार होऊन आपल्याला काही ठिकाणी पाऊस हा पाहायला मिळू शकतो आणि आपण या संदर्भात दररोज आपण व्हिडिओद्वारे माहिती देण्याचा प्रयत्न करूच. पण तुर्तास तरी आपल्याला उद्यापासून आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला वातावरणामध्ये बदल झालेला पाहायला मिळणार आहे आणि त्याचं कारण म्हणजे हा बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेला कमी दाब आहे आणि या कमी दाबाचाच परिणामस्वरूप आपल्याला पुढील एक 4-5 दिवस राज्यामध्ये काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला पावसासाठी पोषक वातावरण तयार झालेलं पाहायला मिळणार आहे आणि पाऊस हा आपल्याला पाहायला मिळू शकतो.